आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. दगडाखाली लपवलेल्या मृतदेहाचा झाला उलगडा, मित्रानंच केला खून, आरोपीला युपीवरून अटक. रायगड स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. केळवली व डोलवली रेल्वे स्थानकाच्या मध्यवर्ती ठिकाणी बेवारस मृतदेह सापडलाय. मृतदेह दगडाखाली लपवला असल्यानं खालापूर पोलिसांना संशय आल्यानंतर तपासाची चक्रे फिरवली. दोघे मित्र दारूची पार्टी करत असताना दोघांमध्ये शिवीगाळ बाचाबाचीचं रूपांतर धक्काबुक्कीत झालं. त्यावेळी रागात मोठा दगड घेऊन छातीवर व डोक्यावर टाकून सुभाष त्रिलोक ब्रिज विश्वकर्मा यांचा खून केल्याचं उघड झालंय. रायगड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीला उत्तर प्रदेशवरून अटक केली आहे. कर्जत खोपोली मध्य रेल्वे मार्गावरील केळवली व डोलवली रेल्वे स्थानकाच्या मध्यवर्ती ठिकाणी दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास एक मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती खालापूर पोलीस ठाण्यात समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार व पोलीस प्रशासनानं या ठिकाणी धाव घेत सर्व घटनेचा आढावा घेतला असता खून झाला असल्याचा संशय व्यक्त केल्यावर अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा बाळासाहेब खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. यावेळी मयत हा गोदरेज कंपनीतील कामगार असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आपले कौशल्य पणाला लावून तांत्रिक तपास केला. तसेच गोपनीय माहितीच्या आधारावर सदर गुन्ह्यातील संशयित व्यक्ती उत्तर प्रदेश राज्यातील जिल्हा उन्नाव इथं असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर तपास पथकानं वरिष्ठांची परवानगी घेऊन पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर व 4 अंमलदार यांना तात्काळ रवाना करण्यात आले. संशयित लवकुश राजा पासवान वयवर्ष 24, राहणार कुलाहा, तालुका हसनगंज, जिल्हा उन्नाव यांना घरातून ताब्यात घेतले. पकडलेल्या संशयित आरोपीला पोलिसांनी खाक्या दाखवताच मयत सुभाष त्रिलोक ब्रिज विश्वकर्मा राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश हा गोदरेज कंपनीत कामाला होता. त्याच्या शेजारी लवकुश राजा पासवान 4 ते 5 दिवसांपूर्वी राहण्यास होता. त्यावेळी ओळख झाल्यानं मयत सुभाष आरोपी यांनी दोघांनी नशापान केलं होतं. त्यानंतर काही कारणावरून दोघांमध्ये शिवीगाळ व बाचाबाची झाली. त्यानंतर आरोपितानं त्याला खाली पाडून जवळच असलेला मोठा दगड घेऊन छातीवर व डोक्यावर मारून त्याचा खून केला व मृतदेह दिसून येऊ नये म्हणून त्याच्या मृतदेहावर त्यानं दगड ठेवून त्याचा मृतदेह झाकून ठेवून तो त्या ठिकाणावरून पसार झाला. रेल्वेनं त्याच्या मूळ गावी उत्तर प्रदेश इथं निघून गेला होता. मृतदेह दगडाखाली लपवला असल्यानं खालापूर पोलिसांना संशय आल्यानंतर तपासाची चक्र फिरवत आरोपीला उत्तर प्रदेश येथून अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर यांनी त्यांच्याकडे उलटसुलट प्रश्न करून आपल्या तपासाचं कौशल्य पणाला लावून चौकशी केली. सदर आरोपी उत्तर देण्यास निरुत्तर झाला व अखेर त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे.